अ, नमस्कार, जिल्हा बातमीमध्ये मी राम रोडगे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. नुकतंच अ, लातूर येथील युवा खेळाडू तसेच महाराष्ट्र व्हॉलीबॉल क्लबचा अ, व्हॉलीबॉलपटू प्रल्हाद सोमवंशी यांची महाराष्ट्र व्हॉलीबॉल संघामध्ये निवड झाली आहे. तर आपल्यासोबत प्रल्हाद सोमवंशी, तर परत त्यांचे वडील दत्ता सोमवंशी व व्हॉली महाराष्ट्र व्हॉलीबॉल क्लबचे अ, प्रशिक्षक महेश पाळे सर आपल्यासोबत आहेत. तर आपण त्यांच्याशी बातचीत करूया. सर्वप्रथम स्वागत तुमचं.
Thank you sir.
तर अ, आपली महाराष्ट्र व्हॉलीबॉल क्लबमध्ये निवड झाली आहे, तर काय सांगाल यासोबत?
म- नुकत्याच काल अ, झालेल्या पुणे पुणेमध्ये बाले आपलं आगासी कॉलेजवरती झालेल्या ट्रायल सिलेक्शनमध्ये माझी महाराष्ट्र संघाच्या वरिष्ठ गटामध्ये निवड झालेली आहे, त्याबद्दल आनंद आहे.
तर यासाठी तुमचे म्हणजे सुरुवातीला कुठे म्हणजे तुम्ही खेळलात, कसं तुमचं झालं सुरुवात सांगा.
मी महाराष्ट्र क्लबचा खेळाडू आहे.
हम्म.
जिल्हा क्रीडा संकुलातील महाराष्ट्र क्रीडा म्हणजे महाराष्ट्र क्लब तिथे चालतो, तिथे आमचे दोन टाइम प्रॅक्टिस चालते. सर्व सकाळीच्या प्रॅक्टिसला सिनियर्स असतात, संध्याकाळी आम्ही सर्व ज्युनियर्स म्हणून तिथे दोन टाइम प्रॅक्टिस चालते आमची तिथे.
अच्छा, आता या निवड झाल्यानंतर तुमचं म्हणजे कुठं मॅच होणार आहे तुमची, काय?
तर एकतीस तारखेपासून बदलापूर ठाणे येथे कॅम्प प्रशिक्षण शिबिर आहे आणि पाच तारखेला टीम राजस्थान येथील अ, जयपूरसाठी रवाना होणार आहे. सात ते तेरा जानेवारी या दरम्यान अ, जयपूरमध्ये वरिष्ठ गटाच्या सिनियर नॅशनल व्हॉलीबॉल चॅम्पियनशिप आहे.
आपल्यासोबत आहेत महाराष्ट्र व्हॉलीबॉल क्लबचे अध्यक्ष प्रशिक्षक महेश आणि उत- एक पत्रकार सुद्धा आहेत ते आणि स्वतः खेळाडू आहेत. सर, काय सांगाल याबद्दल, आपल्या क्लबचा युवा खेळाडू महाराष्ट्र संघामध्ये निवड झाली आहे.
एकदम आमच्यासाठी आनंदाची गोष्ट आणि लातूरच्या वैभवात अजून एक भर पडलेली आहे. यापूर्वी लातूरला व्हॉलीबॉलनं खूप काही योगदान दिलेलं आहे. फ्रेंड्स क्लबचा इरफान शेख हा आंतरराष्ट्रीय व्हॉलीबॉल खेळलेला आहे. त्यानंतर <clears throat> आमच्या महाराष्ट्र क्लबचे पवन पाळणे असतील, कृष्णा पोद्दार असतील, ललित जोशी असतील, हे तिघे सिनियर गटात म्हणजे क्रिकेटमध्ये आपण जी रणजी समजतो त्या तोडीस यांचं सिलेक्शन झालेलं आहे. सिनियर गटात खेळणं हे जोक नाहीये, खूप त्यासाठी मेहनत लागते आणि त्या मेहनतीला प्रल्हाद पात्र झालाय. खूप शांत आणि संयमी खेळाडू आहे आणि ते आजपर्यंत त्यांनी खूप मेहनत घेतली. सकाळच्या सत्रात तो आमच्या सोबत खेळतो, सायंकाळी ज्युनियर मध्ये खेळतो. त्याची मेहनत आहे, दोन टाइम प्रॅक्टिस करून परत तो जिम करतो, त्याच्यामुळे त्याला हे यश मिळाले. आणि त्याच्या घरात एक व्हॉलीबॉलची परंपरा आहे. त्याचे वडील दत्ताभाऊ सोमवंशी हे स्वतः व्हॉलीबॉलचे खेळाडू आहेत आणि दत्ताभाऊ आणि मी सोबत एकत्र खेळलोय महाराष्ट्र क्लबमधून. त्याच्यामुळं प्रल्हादला वारसा आहे, त्याला पाठबळ आहे, एकदम तो म्हणजे तंदुरुस्त आहे खेळण्यासाठी. त्यानं मा मागेही त्यांनी खूप वेळेस त्यांनी नॅशनलमध्ये सहभाग नोंदवला, जवळपास आठ वेळेस त्यांनी विविध वयोगटात महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व केले. यासोबत खेलो इंडियात सुद्धा त्यानं चमकदार कामगिरी केली आहे. त्यासोबत विद्यापीठ स्पर्धाही तो खेळला, वेस्ट झोन असेल, ऑल इंडिया असेल, त्यामधून त्यांनी त्याची चुणूक दाखवलेली आहे आजपर्यंत व्हॉलीबॉलमध्ये. आणि लातूर जिल्हा हा व्हॉलीबॉलमध्ये राज्यात अग्रेसर आहे. त्याने दाखवून दिलंय की पुढची पिढी ही व्हॉलीबॉलमध्ये येत आहे आणि याच्या या निवडीमुळे आमच्या नवोदित खेळाडूंना नक्कीच प्रेरणा मिळेल असे मी सांगतो.
खरंच धन्यवाद सर तुमचे, कारण एक तुमच्या क्लबचा एक युवा खेळाडू महाराष्ट्र संघामध्ये गेलेला आहे. आपल्यासोबत अ, प्रल्हाद शे- सोमवंशीचे वडील आहेत दत्ता सोमवंशी. सर, काय सांगाल, आज आपला मुलगा महाराष्ट्र संघामध्ये निवड झाली आहे त्याची?
प्रथमतः मी मुलगा म्हणून नाही तर तो महाराष्ट्र क्रीडा मंडळाचा एक खेळाडू म्हणून मी त्याचं पहिल्यांदा अभिनंदन करेन, कारण महाराष्ट्र क्लब खूप जुना इतिहास आहे. आमच्या आम्हाला ज्यांचं अं, म्हणजे आशीर्वाद लाभले ते आमचे गुरुवर्य शिवरावजी पाळणे सर, आमचे दुसरे गुरुवर्य पंचाप्पा दलगडे सर यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही, मी आणि महेश, आम्ही तिथं आमचे स- सारे स- सहकारी आम्ही आता जिथं आंबेडकर पार्क आहे त्या ठिकाणी आमचं मेन कोर्ट होतं, तिथून व्हॉलीबॉलची सुरुवात आमची झालेली आहे. त्यानंतर कालांतराने आम्ही इथे क्रीडा संकुलात शिफ्ट झालो. तिथं प्रॅक्टिस चालती मॉर्निंग इव्हनिंग दोन्ही सेशनला आमच्या व्हॉलीबॉलचे त्या ठिकाणी प्रॅक्टिस चालत असते. आता उद्याच्या तारखेमध्ये म्हणजे अं, जयपूरला ज्या वरिष्ठ गटाच्या टुर्नामेंट होणार आहेत त्याचं ट्रायल सिलेक्शन कालच्या तारखेमध्ये पुणे येथे झालं. म, सध्या व्ही एफ आयमध्ये ज्या काही म्हणजे ॲडहॉक कमिटी बसलेली आहे त्या कमिटीच्या नेतृत्वामध्ये ह्या टूर म्हणजे ट्रायल सिलेक्शन घेण्यात आल्या. त्याच्यामध्ये अं, आपल्या लातूरमधून माझा मुलगा प्रल्हाद सोमवंशी याचा नंबर लागला. त्याच्याबद्दल मी त्याचं अभिनंदन व्यक्त करतो आणि आनंदही व्यक्त करतो, कारण अं, बरेच दिवसापासून मेहनत होती, प्रॅक्टिस चालू आहे, वरिष्ठांचं मार्गदर्शन आहे, जसे की महेश पाळणे सर असतील, आमचे विजय सोनवणे असतील, कृष्णा पोद्दार असतील, आमचे विठ्ठल कवरे असतील, अजून बरेच सिनियर मंडळी आमच्या क्रीडा मंडळाची वेळोवेळी ही अं, माझ्या मुलाला मार्गदर्शन करत असतात आणि त्यांच्या नेतृत्वामध्ये, त्यांच्या मार्गदर्शनामध्ये आजपर्यंत त्यानं एक चांगली अचिव्हमेंट केली आहे. राज्याकडून खेळत असताना त्यांनी आतापर्यंत विविध गटामध्ये, जसं की पाळणे सरांनी सांगितलं, आठ ते नऊ वेळेला त्यांनी नॅशनल खेळलं आहे, विद्यापीठ टुर्नामेंट खेळलं आहे, त्याच्यामध्ये त्याने दोनदा महाराष्ट्राचं कर्णधार म्हणून प्रतिनिधित्व पण केलेलं आहे.
अ, जसं की सर, अ, साधा खेळाडूपासून महाराष्ट्र संघामध्ये जाणं हे काही सोपी गोष्ट नाही, तर यासाठी शेड्यूल कसं होतं, कसं तुम्ही तयारी केला त्याची, सुरुवात कशी होती?
सर सर मुळामध्ये अं, आवड पाहिजे. आता आम्ही स्वतः खेळा खेळाडू असल्यामुळं आम्ही जेवढा वेळ खेळाकडे जात होतो, खेळ खेळायला वेळ देत होतो, ते त्यांना लहानपणीपासून म्हणजे त्याला ते बाळकडून मिळालेलं आहे असं म्हटलं तर ते चुकीचं होणार नाही. त्यांना ते बघत गेला आणि मग त्याची आवड वाढत गेल्यामुळं आवड वाढत गेल्यामुळं तो आमच्यासोबत ग्राउंडवर यायचा, प्रॅक्टिसमध्ये लक्ष द्यायचा. त्याची एक इच्छा हो दिसली आम्हाला खेळण्याची, खेळतो तर खेळ अशा हिशोबाने आम्ही त्याला प्रोत्साहित करत गेलो आणि तो आज या सिनियर नॅशनलच्या सिलेक्शनपर्यंत आला.
आपल्या सगळ्यांचं धन्यवाद सर. आपण सगळ्यांनी वेळात वेळ काढून तुम्ही आमच्या चॅनलसाठी मुलाखत दिलीत. आणि तसं बघितलं तर लातूर ही शिक्षणाची पंढरी मानली जाते, परंतु आपण जर बघितलं तर इकडं अं, खेळाडूचे खेळाडूचे सुद्धा खाण लातूरमधून तयार होते असं म्हणायला काही हरकत नाही, कारण आणि त्याला वारसा पण आहे. जसे की त्यांचे वडील दत्ता सोमवंशी एक उत्तम व्हॉलीबॉल खेळाडू आहेत. तर असे एक अ, वारसा खेळाडूच्या कॅटेगरीमध्ये तयार झाला पाहिजे, नुसतं राजकारणामध्येच अ, असायला नको आहे, ते खेळाडूमध्ये पण तयार झाला पाहिजे. धन्यवाद.